जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन organiser Yash shuttler academy Solapur, district badminton association यांच्या संयुक्त विद्यमानं सुयश गुरुकुल आत्मान या बॅडमिंटन हॉलमध्ये दिनांक 21/12/2023 ते दिनांक 25/12/2023 पर्यंत 9 जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धा आयोजित करण्यात आले. या स्पर्धेत 9 वयोगटापासून ते 19 वर्ष वयोगटापर्यंत तसेच खुला गट, सिंगल डबल व मिक्स डबलचे खेळाडू भाग घेत आहेत. या स्पर्धेसाठी नॅशनल लेव्हल अंपायरची मोलाचं योगदान लाभतंय. यावेळी जितेंद्र राठी, ओंकार दाते, मनोज मुळगे, लातूरचे आशिष वाजपेयी, गफूर शेख, सोहेल शेख, शकील सगरी, हर्षद शेख, आसिफ शेख, सागर सुरी यांनी या खेळासाठी परिश्रम घेतलाय.
आज का ये जो टूर्नामेंट्स है, ये बहुत ही अच्छा, हमारी जो एकेडमी है अरशद शेख बैडमिंटन एकेडमी, इन्होंने बहुत अच्छा ऑर्गेनाइज़ किया है. मैं चाहती हूँ कि सोलापुर में ये पहली बार हुआ है, लेकिन मैं चाहती हूँ कि सोलापुर में हर साल इस तरीके का मैचेस हो ताकि हमारे बच्चों को थोड़ा मोटिवेशन मिले. यहाँ इन लोगों ने बहुत अच्छा ऑर्गेनाइज़ भी किया है और हम सबको बहुत मज़ा आया, पेरेंट्स को भी, बच्चों को बहुत मोटिवेशन मिला है. हम मैचेस जो हुए हैं बच्चों के, एक बहुत अच्छे मैचेस हुए हैं जिससे हम लोगों को बहुत ही मोटिवेशन मिला है. मेरा बेटा अंडर 17 खेलता है, बाकी बच्चे अंडर 10, अंडर 11, अंडर 15, सभी बच्चों को बहुत मज़ा आया क्योंकि ये जो मैचेस हुए हैं सारे सोलापुर में तो फर्स्ट टाइम ऐसा हुआ.
चांगल्या दर्जाचा खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, त्याचा सर्वांनी आनंद घ्यावा. वेगवेगळ्या अंडर 9पासून, 9पेक्षा कमी वयोगटाच्या मुलांपासून ओपनपर्यंत अशा जवळपास 15 ते 17 वेगवेगळ्या एज कॅटेगरीमधल्या मॅचेस आहेत. त्यामुळे सकाळी 9 वाजल्यापासून फायनल सुरू होतील आणि वेगवेगळ्या वयोगटाच्या फायनल्स सुरू राहतील, तर दुपारपर्यंत साधारणपणे त्या दिवशी सर्व फायनल्सच होणार आहेत आणि त्या दिवशी दुपारी 3च्या सुमारास सगळं फायनल्स संपून त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. तर आधीसुद्धा म्हणजे 23, 24 या 2 दिवशीसुद्धा खूप चांगल्या मॅचेस, क्वार्टर फायनल, सेमीफायनल आपल्याला पाहायला मिळतील, ज्याच्यात विजेते खेळाडू ज्याच्यातून पुढे सरकत सरकत फायनलला जात असतात. त्यामुळे आपल्याला खूप चांगला खेळ या 2 दिवसातही पाहायला मिळणार आहे आणि 25 तारखेला आपल्याला सर्व फायनल्स पाहायला मिळणार आहेत.
सध्या भारतामध्ये सगळ्यात पॉप्युलर स्पोर्ट हा बॅडमिंटन आहे. क्रिकेटनंतर बॅडमिंटनच हा एक पॉप्युलर गेम आहे आणि आपल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळणारे जे खेळाडू आहेत त्यांची स्फूर्ती घेऊन आपल्या याच महाराष्ट्रामध्ये पण भरपूर चांगले खेळाडू निर्माण होत आहेत. कोचेस पण आहेत जे त्यांना सातत्याने साथ देऊन त्यांना चांगलं घडवण्याचं कार्य करत आहेत. तर त्यामुळं इतके 450 जवळजवळ स्पर्धक ह्याच्यात सहभागी झालेले आहेत आणि सर्वांचंही उत्कृष्ट खेळाचं इथं आपल्याला प्रात्यक्षिक बघायला मिळेल.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी, पुरोहित रत्न, ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न, पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.